Shri Swamiraj Mauli.
स्वामी महाराजांनी देह ठेवण्या अगोदरचे एक आठ दिवस असतील. महाराज नागनहळी या गावी होते. त्यांच्या अंगात ताप भरला होता, प्रकृती तशी स्थिर नव्हती. आणि अशातच दोन लहान मुलं तिथे आली. त्यातल्या एकाचं नाव गणेश विष्णू पटवर्धन असं होतं. या गणेश विष्णू पटवर्धनांनी स्वतः रचलेलं एक भजन स्वामी महाराजांना ऐकवलं. ते महाराजांना एवढं आवडलं की महाराजांनी समाधी घेण्याच्या अगोदरचे आठ दिवस सदोदित त्यांच्या मुखगत राहिलं. अखेरचे आठ दिवस ते सदोदित ते पुटपुटत. हे भजन कोणतं, हा गणेश विष्णू पटवर्धन कोण, या विषयावरती आज आपण प्रकाश टाकणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचं अगदी नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत करतोय. भक्त मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तोंडचे काही वचनं आपल्याला माहिती आहेत, तसेच त्यांना मुखगत असलेले काही वाक्य सुद्धा आपल्याला माहिती आहेत. त्यात अलीकडे सिनेमांमध्ये किंवा सिरियलमध्ये महाराजांना मुखगत म्हणजे आधी फार पूर्वीपासून सदोदित सतत त्यांच्या तोंडी असलेले एक भजन आपल्याला दिसतं, आणि ते म्हणजे शिवर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अलीकडच्या सिरियल्समध्ये महाराज सदोदित ते बोलताना दाखवतात. हे भजन कोणी लिहिलं, ते महाराजांपर्यंत कसं पोचलं, कधी पोचलं, महाराज ते खरोखर नेहमी पुटपुटत का? भक्त म्हणजे या भजनावरती खूप गैरसमज आहेत, खूप चुकीची माहिती सर्वत्र पसरलेली आहे. आणि म्हणूनच आज आपण हे भजन आणि हे भजनाचे कर्ते म्हणजे हे भजन कोणी लिहिलेलं आहे त्यांच्यावरती बोलणार आहोत.
मराठाशाहीमध्ये आपल्या शौर्याने आणि कर्तबगारीने आपलं नाव गाजवणारे म्हणजे पटवर्धन हे कोकणस्थ घराणं होय. पुढे ते घोरपडे इचलकरंजीकरांच्या सहकार्याने कापसी ही इथे स्थायिक झाले. याच घराण्यामधले त्र्यंबकहरी पटवर्धन हे अक्कलकोटचे पहिले राजे फतेसिंग, ज्यांना शाहू महाराजांनी तिथे पाठवलेलं, त्यांच्या पदरी ते मुजुमदार होते. आता हे भजन ज्यांनी केलेलं आहे ते गणेश उर्फ निर्मलानंद स्वामी यांचा जन्म अठराशे पासष्ट सालचा. अठराशे पासष्ट साली तासगावच्या सोनींच्या घरी जन्म झाला. पण पुढे लवकरच ते पटवर्धनांकडे दत्तक आले आणि पटवर्धनांकडे दत्तक आल्यापासून त्यांचं आयुष्यच पूर्णतः बदललं. अगदी लहानपणापासून ते शिव उपासक. शिव उपासनेमध्ये ते इतके मग्न होत की अगदी तेव्हा अगदी लहान वयापासूनच त्यांना विरक्ती आली होती. आताच्या सांगलीच्या भावे नाट्यगृहाच्या तिथे त्यांचं घर होतं, जे आता सध्या निर्गुण मठ म्हणून प्रसिद्ध आहे. गांधी हत्येच्या नंतर अनेक ठिकाणच्या ब्राह्मण वस्ती अक्षरशः जाळल्या आणि त्या जाळपोळीमध्ये त्यांचं हे घर सुद्धा पूर्णतः जळलं होतं. आज त्या ठिकाणी निर्मलानंद महाराजांची समाधी आहे. तिथे ही सगळी माहिती देणारे एक नामफलक सुद्धा आहे. एके दिवशी त्यांची भेट धोंडोपंतांशी झाली. धोंडोपंतांनी त्यांच्यामध्ये वयाचा काय फारसा फरक नव्हता, थोडेसे ते मोठे होते. सातारा येथील वाईचे ते अगदी पिढीजात वतनदार. सांगलीच्या राजेसाहेबांनी त्यांना त्यांच्या दरबारामध्ये ठेवून घेतलं होतं. हे सुद्धा निस्सीम दत्त उपासक बरं का. दर पौर्णिमेला ते वाडीला जात असत. वाडीला जाऊन दत्तप्रभूंचं दर्शन घेतल्याखेरीज त्यांचं कुठल्याच कामामध्ये मन लागत नसे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा त्यांनी अनुग्रह घेतला होता. निर्मलानंद महाराज आणि त्यांची अगदी भलतीच गट्टी झाली, भलतीच मैत्री झाली. दोघंही दत्त उपासनेमध्ये ते मग्न होत असत. त्या काळामध्ये अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची ख्याती सर्वत्र पसरली. सर्व ठिकाणी स्वामी महाराजांचा बोलबाला होता. स्वामी महाराज प्रत्यक्ष दत्त अवतार आहेत, प्रत्यक्ष देव आहेत आणि त्यांच्याकडे घडलेल्या विविध लीलांच्या बद्दल चर्चा होत असे. त्यामुळे सगळ्यांना अक्कलकोटात कधीतरी आपण जाऊन महाराजांचं दर्शन घ्यावं असं वाटतच असायचं. मग त्यात हे आता धोंडोपंत आणि निर्मलानंद ते काय वेगळे, त्यांना सुद्धा स्वामी दर्शनाची आस लागली. आपण सुद्धा कधी ना कधी महाराजांच्या दर्शनात जायचं असं ते एकमेकांशी नेहमी बोलत असत. दोघांचं वय लहान होतं, पण महाराजांच्या दर्शनाची ओढ मात्र त्यांना नक्कीच होती. एके दिवशी त्यांनी ठरवलं, बस आपण कसंही करून महाराजांच्या दर्शनाला जायचंच जायचं. मग एकदा ठरल्यावरती ते काय, मागे पुढे न बघता, कसलाही विचार न करता या दोघांनी अक्कलकोटची वाट धरली.
स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनात जाण्याचं आणि महाराजांचं दर्शन घेणं हीच एक काय ती त्यांची आस होती. मजल दर मजल करत ते अक्कलकोटात पोचले खरे, पण अक्कलकोटात पोचतात त्यांना हे कळलं की महाराज अक्कलकोटात नाहीच आहेत. स्वामी महाराज कुठेतरी गावाला फिरायला गेलेले आहेत. महाराजांची ती सवय होती, आजूबाजूच्या गावाला कधी कधी महाराज जायचे. महाराजांची अनेक ठिकाणी भ्रमंती झालेली अक्कलकोटात असते वेळी. त्यातलंच नागनहळी हे गाव. हे नागनहळी अक्कलकोट पासून जवळच तसं बघायला गेलं तर. पण या दोघांना जेव्हा समजलं महाराज अक्कलकोटात नाही आहेत, नागनहळीला गेलेले आहेत, तेव्हा त्यांनी विचारपूस करून नागनहळीची वाट धरली. ते नागनहळीला गेले. तिथे त्यांनी महाराजांची चौकशी केली. तेव्हा महाराज एका वटवृक्षाच्या खाली बसलेले त्यांना कोणीतरी सांगितलं. विचारपूस करत शोध घेत ते दोघं महाराजांच्या दर्शनाला गेले खरे, पण महाराजांची मर्जी अगदी शांत होती. महाराजांच्या अंगामध्ये सणकून ताप भरलेला. त्यांच्या प्रकृतीची सगळी सेवेकरी तिथे काळजी करत होते. महाराज डोळे बंद करून तिथे शांत बसले होते. महाराजांना विविध लोक तिथे येऊन समजवत होते, महाराज या परगावामध्ये कशाला, आपण पुन्हा अक्कलकोटला जाऊया. पण महाराज काही केलं कोणाचंच ऐकत नव्हते. वातावरण अगदी तंग होतं. आणि यातच हे दोघंही तिथे जेव्हा आले आणि हे सगळं बघितलं, त्याला महाराजांचं दर्शन घेऊन ते इतके तृप्त झाले, इतके प्रसन्न त्यांना वाटलं की त्यातला निर्मलानंद थेट जाऊन महाराजांच्या पुढ्यात उभा राहिला. महाराजांच्या पुढ्यात उभा राहिला आणि तो महाराजांना जसा नतमस्तक झाला तसा महाराजांनी किंचित डोळे उघडले. महाराज डोळे उघडून पाहतायत तो काय, एक तेरा चौदा वर्षाचा लहान मुलगा त्यांच्या चरणावरती काहीतरी ठेवत होता, काय काय ते एक कागदांचा एक बाट ठेवत होता. ते बघून महाराजांनी त्यांना विचारलं, अरे काय आहे ते, वाच बघू. पडत्या फळाची आज्ञा हो. निर्मलानंद खुश झाला. त्यांनी लागलीच तो कागद उचलला आणि महाराजांच्या पुढ्यात वाचू लागला. त्यांनी स्वतः रचलेली ती शिवशंकरांवरची ती उपासना होती. ती रचना इतकी प्रासादिक होती का महाराजांना ती ऐकून खूप आनंद झाला. तो म्हणत होता, शिवर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. चार प्रकरणाची ती लांबच्या लांब ती रचना. आणि पाहता पाहता महाराज त्याच्यात इतके मग्न झाले का महाराज डोळे मिटून अगदी डुलत होते ते ऐकत ऐकत. एकूण महाराजांची ही प्रसन्न अवस्था बघून सर्वच खुश झाले, कारण महाराजांची तब्येत बरी नव्हती हो. महाराजांना सणकून ताप भरलेला आणि अशा वेळेला महाराजांची जी काय एकूण जी गंभीर स्थिती होती ती पाहून सगळ्यांना चिंता होती. आणि त्यात हा पोरगा महाराजांना हे जे काय भजन ऐकवत होता, महाराज अगदी प्रसन्न मुद्रेमध्ये, अगदी हास्य मुद्रेमध्ये ते सगळं ऐकत होते. हे बघून सगळ्या लोकांनी जसं बघायला गेलं तर खूप छान वाटलं. हा पोरगा वाचतच होता, कारण रचना तशी लांब होती.
आणि महाराज ती ऐकत होते, डुलत डुलत ते सगळं ऐकत होते, खूप आनंदित होते. तेवढ्यात एका ठिकाणी महाराजांनी डोळे उघडले आणि त्याला थांबवलं. म्हणाले, थांब, हे जे कडवं आहे ना हे नको बरं का, हे नको. हे असे वेदविद्येतील काही तत्वज्ञान जे असतं ते सामान्य लोकांना कळणार नाही आणि त्याचा गैरसमज होईल. तेव्हा एवढं कडवं मात्र गाळून टाक. निर्मलानंदांनी लगेच हात जोडले आणि ते मान्य केलं आणि पुढे वाचत गेला. महाराज अगदी मग्न होऊन ते सर्व ऐकत होते. महाराज प्रसन्न झाले. निर्मलानंदांना त्यांनी जवळ घेतलं, त्यांची विचारपूस केली, त्यांची चौकशी केली, त्यांच्या डोक्यावर हात फिरवला आणि त्यांना निरोप दिला. निर्मलानंद आणि धोंडोपंत हे दोघेही माघारी फिरले. पण भक्तगण, ही की जी रचना होती, शिवार शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हा मुखडा मात्र महाराजांच्या अगदी काळजाला भिनला. तो त्यांना एवढा आवडला की ते सतत ते बोलू लागले. पण भक्तमंडळी, हे सगळं कधी घडलं हे फार महत्वाचं आहे. आता अलीकडे जसं जे दाखवतात ना सिरियलमध्ये की महाराजांच्या तोंडातच हे सदोदित आहे, उठता बसता कुठेही निघाले महाराज तरी एकच, आणि अगदी तावा तावामध्ये शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो. तसं काही घडलं नाही हो, तसं काही घडलं नाही. या अगोदर की स्वामी महाराजांची वचने म्हणून मी काही एपिसोड्स केलेले आहेत. त्या एपिसोडमध्ये मी स्पष्ट सांगितलंय, बहुतेक मला आता आठवत नाही, पण याचा उल्लेख मी नक्कीच केला असावा. हे सगळं घडलं महाराजांनी देह ठेवण्या अगोदर फक्त आठ दिवस. अगदी व्यवस्थितरित्या सांगायचं जर झालं तर चोवीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर साली महाराज त्याला नागनहळ्ळी या गावामध्ये होते. त्यांना ताप भरलेला, त्यांची प्रकृती बरोबर नव्हती, सेवेकरी चिंतेत होते. तेथील नागनाथ मंदिराजवळच्या त्या कुन्नी नावाच्या विहिरीच्या जवळ एक मोठं भलं मोठं वटवृक्ष होता. त्या वटवृक्षाच्या खाली महाराज शांततेत बसले होते. पण तिथे हे सगळं घडलं. आता आपण देह ठेवणार आहोत हे जे काय महाराजांनी संकेत दिलेले आहेत त्यातील काही संकेत इथे सुद्धा दिलेले आहेत. कारण महाराजांची तब्येत ठीक नाही म्हणून महाराजांच्यासाठी आसन मांडत होते काही माणसं, बिछाना घालत होते. त्याला महाराजांनी त्यांना सांगितलेलं आहे, आता यापुढे माझ्यासाठी बिछाना किंवा आसन मांडू नका, ते आसन बिछाना त्या झाडावरती बांधून टाका, मला ते आसन आणि बिछाना आता यापुढे नको. हे सुद्धा महाराजांनी एक सुचवलेलं आहे की आता मी देह समाप्ती करणार आहे, आता मी देह ठेवणार आहे, समाधी घेणार आहे.
आणि तसंच घडलं. आठ दिवसातच महाराजांनी देह ठेवला. पण भक्तमंडळी, हे सगळं घडण्या अगोदर चोवीस एप्रिल रोजी निर्मलानंद आणि धोंतोपंत या नागनहळी गावामध्ये स्वामी महाराजांना भेटण्यास आले, त्यांचं दर्शन घेण्यास आले. आणि त्यावेळेला या छोट्या निर्मलानंदांनी वाचून दाखवली ती ती रचना महाराजांना मुखोद्गत झाली. महाराज सदोदित ती पुटपुटत राहिली. पण देह ठेवण्या अगोदरचे सात दिवस हे सगळं घडलं. त्या अगोदर महाराजांनी हे भजन कधीच गायले नव्हते, कधीच पुटपुटलं नव्हतं. अहो, तशी नोंदच आहे. खुद्द मुळेकरांनी स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्य किंवा महाराजांचं दर्शन घडलेल्या लोकांकडून काही वृत्तांत मागवलेले. त्यातील एकाने व्यवस्थितरित्या लिहून दिलेलं आहे आणि ते तसं प्रकाशित झालेलं आहे की हे शिवर शंकर नमामी शंकर हे भजन त्या अगोदर महाराजांच्या मुखातून आम्ही कधीच ऐकलेलं नाहीये, ना कधी ते महाराजांनी पुटपुटलेलं आहे. देह ठेवण्याच्या अगोदर फक्त सात दिवसाचं हे सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. पण महाराजांना ते खूप आवडलेलं, एवढं आवडलेलं की ते सदोदित गुणगुणत असत. शिव हर शंकर नमामी शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो, असं शांततेत ते पुटपुटत असत. कारण मुळात त्यांची तब्येतच ठीक नव्हती, त्यांच्या अंगात ताप भरलेला. आणि निर्मलानंदांचं हे भजन ऐकल्यापासून ते थोडे शांत झाले होते, ते प्रसन्न झाले होते. आजवर तिथले सगळे सेवेकरी त्यांना सांगत होते, तुमची तब्येत ठीक नाही, आता चला अक्कलकोटला. ते कोणाचंच ऐकत नव्हते. पण आता मात्र त्यांची मुद्रा प्रसन्न झाली होती, त्यांना खूप बरं वाटत होतं. सदोदित हे भजन ते पुटपुटतच होते. तेव्हा मात्र त्यांनी ऐकलं. सेवेकरी जे काय सांगतायत त्या हिशोबाने एका सेवेकऱ्यांच्या खांद्यावरती हात ठेवून त्यांनी सांगितलं, चला आपण अक्कलकोटला जाऊया. महाराज अशक्त झाले होते, त्यांना ठीकच व्यवस्थित चालता सुद्धा येत नव्हतं. पण आता मात्र ते अक्कलकोटला निघाले. काही दिवस मुरलीधराच्या मंदिरामध्ये राहिले. त्यानंतर वटवृक्ष स्थानावरती मला घेऊन चल असं सर्व सेवेकरांना सांगितलं. सर्व सेवेकरांनी त्यांना वटवृक्ष स्थानी नेलं आणि वटवृक्ष स्थानावरती तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी, म्हणजे बरोबर एक सात एक दिवसांनी, हे भजन ऐकल्यानंतर सात दिवसांनी त्यांनी ह्या स्थानावरती समाधी घेतली. त्यांनी इथे देह ठेवला आठ दिवसांनी. पण शेवटचे आठ दिवस हे भजन महाराज सदोदित पुटपुटत असत, जणू त्यांना ते मुखोद्गतच आहे. त्यानंतर भक्तमंडळी अगदी एकोणीसशे तेहतीस सालापर्यंत निर्मलानंद महाराज सांगलीत होते. स्वामी समर्थ महाराजांची त्यांनी अतोनात भक्ती केली.
महाराजांचं नाम त्यांच्या मुखावरती नेहमी असायचं. एकोणीसशे तेहतीस साली निर्मलानंद महाराजांनी ह्या त्यांची सगळी काव्य जी आहेत ती प्रकाशित केली. त्यात हे शिवारी शंकर नमामी शंकर सुद्धा प्रकाशित झालं. स्वामी समर्थ महाराजांनी ते गाळायला सांगितलेलं ते एक नेमकं कडवं तेवढं मात्र त्यांनी गाळलं होतं. भक्तमंडळी, ही रचना आपल्याकडे सुद्धा आलेली आहे. आजचा एपिसोड लांब होईल म्हणून आज मात्र आपण ती घेत नाही आहोत, पण त्याचा एक स्वतंत्र एपिसोड आपण लवकरच करणार आहोत. स्वामी समर्थ महाराजांनी निर्मलानंद महाराजांकडून ऐकलेली ती रचना आपण सुद्धा ऐकणार आहोत, अगदी काही दिवसातच ऐकणार आहोत. फक्त म्हणजे एक गोष्ट पुन्हा स्पष्ट करतो, त्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती करतो की महाराजांच्या तोंडची काही वचनं हा माझा एपिसोड नक्की बघा, मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये तो देतोय. त्याच्यानं तुम्हाला कल्पना येईल की महाराजांनी ज्या ज्या काही वचनं त्यांच्या तोंडात होती ती कुठल्या तरी एका विशिष्ट व्यक्तीला अनुसरून होती. त्यानंतर आणखीन एक माझा एपिसोड असा आहे की ती आपण ती स्वतःला ती पूर्णतः ग्राह्य धरावी का, तो एपिसोड सुद्धा बघा. आणि त्याच वेळेला एक गोष्ट स्पष्ट आणखीन एक करतो की शिवर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, ही जी उपासना निर्मलानंद महाराजांनी स्वामी महाराजांना ऐकवलेली आहे, महाराजांनी ती अगदी मन लावून शांततेत प्रसन्न मुद्रेने ऐकलेली आहे, तब्येत बरी नसताना सुद्धा ऐकलेली आहे. हे सगळं जे काही घडलं ते महाराजांनी देह ठेवण्या अगोदर फक्त आठ दिवस अगोदर घडलं. आणि त्यानंतर महाराज देह ठेवेच तोवर निर्मलानंदाने रचलेली ही रचना, हे भजन सदोदित पुटपुटत असत. आणि त्यामुळे ही जी रचना ही अत्यंत प्रासादिक झाली, अत्यंत अजरामर झाली. स्वामी समर्थ महाराजांच्या मुखातलं हे भजन आज आपल्यापर्यंत पोचलं. तेव्हा भक्त म्हणजे लवकरच आपण हे पूर्ण भजन ऐकणार आहोत, त्यातली चारही प्रकरणं ऐकणार आहोत. सुरुवातीची तीन प्रकरणं ही शिवशंकरावरती आहेत, चौथं प्रकरण हे पार्वती मातेवरती आहे. महाराजांना ते खूप आवडलेलं आहे आणि म्हणूनच ते महाराजांना मुखगत होतं. महाराज ते नेहमी म्हणत, पण ह्या सगळ्या गोष्टी शेवटच्या आठ दिवसातच घडल्या बरं का. कोणी असा गैरसमज करून घेऊ नये की महाराजांच्या सदोदित तोंडात ते असायचं असायचं, पण शेवटचे आठ दिवस तोवर महाराजांच्या त्या संबंध त्या वेळचं ते जे काय वातावरण होतं आणि त्या तंग वातावरणामध्ये हा निर्मलानंद सारखा मुलगा जेव्हा येतो महाराजांकडे ते भजन बोलून दाखवतो, महाराजांची मर्जी पलटते, ते अतिशय प्रसन्न होतात. हा प्रसंग कसा असेल?
आपण त्या प्रसंगाचं स्मरण करूया. त्यानंतर महाराजांनी त्यांना एक कडवं ते गाळायला सांगितलं. त्यानुसार निर्मलानंद मंदन त्यानुसार निर्मलानंद महाराजांनी ते गाळलं आणि महाराज ते सदोदित पुटपुटू लागले. अगदी अक्कलकोटला आले. अक्कलकोटात त्याच्यानंतर ते मुरलीधर मंदिरामध्ये, मुरलीधर मंदिरातून ते वटवृक्षाकडे गेले. वटवृक्षाकडे त्यांनी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर साली चैत्र कृष्ण त्रयोदशीच्या दिवशी दुपारी देह ठेवला. तोवर महाराज हे भजन पुटपुटतच होते. भक्तगण, त्या प्रसंगाचं सुद्धा स्मरण करूया. स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करूया. निर्मलानंद महाराजांचं स्मरण करूया. हा संबंध प्रसंग आपल्या डोळ्यासमोर येईल आणि साहजिकच आपले हात जोडले जातील. आपण महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊ आणि म्हणू, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.